नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C Baba tricks या टेलिग्राम चॅनलवर, या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तसेच M P S C Baba tricks याच नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, ते जॉईन केलं नसेल तर लगेच जॉईन करून घ्या. यामध्ये आपण एक गणित पाहणार आहोत आणि एकदम शॉर्टकट ट्रिकनं त्याचं आन्सर कसं काढायचं हे पाहणार आहोत, कारण हे प्रिव्हियस इयरला विचारलेलं आहे. बघा गणित काय आहे बघा, बाराशे रुपये मुदलाची सरळ व्याजाने पाच वर्षात दाम चारपट होण्यासाठी व्याजदर किती असावा. बघा रक मुदल किती आहे बाराशे रुपये आणि रक्कम किती करायची, बाराशेचे चार पट करायचे आहेत. किती वर्षात, पाच पाच वर्षात. तर व्याजदर किती आकारला जावा असं गणित विचारलेलं आहे. बघा लगेच आता आपण त्याचं आन्सर कसं काढायचं बघू. बघा एकदम समजून घ्या, याला कुठलाही फॉर्म्युला नाही काय नाही, समजलं की लगेच ते उत्तर येऊन जातं. बघा पाच वर्षात दाम चार पट करायचे आपल्याला, चार पट म्हणजे बाराशेचे चार पट करायचे. बाराशेचे चार पट किती होतात मग, बाराशे गुणिले चार केले तर अठ्ठेचाळीसशे. म्हणजे आपल्याकडे सध्या रक्कम किती आहे बाराशे रुपये, पण ती पाच वर्षात आपल्याला किती वाढवायची आहे, अठ्ठेचाळीसशे रुपये करायचे आहेत. तर व्याजदर किती असावा बघा, म्हणजे पाच वर्षात आपल्याला बाराशेचे अठ्ठेचाळीसशे रुपये करायचे आहेत, म्हणजे पाच वर्षात आपल्याला निव्वळ छत्तीसशे रुपये वाढवावे लागतील. बघा बाराशेवर छत्तीसशे रुपये वाढवले ते किती होतात, बाराशे आणि छत्तीसशे किती होतात, अठ्ठेचाळीसशे. म्हणजे आपल्याला पाच वर्षात अठ्ठेचाळीसशे नाही वाढवायचे, तर पाच वर्षात आपल्याला फक्त बा छत्तीसशे वाढवायचे आहेत, कारण बाराशे तर आपल्याकडे ऑलरेडी आहेत, म्हणजे आपल्याला पाच वर्षात छत्तीसशे रुपये वाढवायचे आहेत. तर मग एक वर्षात किती वाढवावं लागतील, <clears throat> पाच वर्षात छत्तीसशे वाढवायचे आहेत, म्हणजे दरवर्षी आपल्याला सातशे वीस रुपये वाढवावे लागतील. मग सातशे वीस रुपये दरवर्षी वाढवले तर पाच वर्षात छत्तीसशे रुपयाची वाढ होते. आणि मग ते छत्तीस हे छत्तीसशे आणि आपल्याकडं मूळ किती आहे, मुद्दल किती आहे बाराशे, असे टोटल आपल्याला अठ्ठेचाळीसशे करायचे आहेत. म्हणजे आपल्याला पाच वर्षात फक्त छत्तीसशे वाढवायचे आहेत, म्हणजे एक वर्षात सातशे वीस रुपये वाढवायचे आहेत. बघा म्हणजे एक वर्षात किती वाढवायचे आहेत, सातशे वीस रुपये. मग बाराशेवर किती टक्के व्याज आकारलं जावं, म्हणजे सातशे रुपये होतील. म्हणजे बाराशेचे हे बघा हे मुद्दल किती आहे बाराशे, म्हणजे बाराशेचे सातशे वीस हे किती टक्के आहेत, तर करायचं मग बाराशे हे बघा सातशे वीस गुणिले शंभर भागिले बाराशे असं जर केलं तर आपल्याकडं साठ टक्के आन्सर येऊन जातं. कारण बघा हे दोन दोन शून्य कटले, खाली किती राहिले बारा, बारा एक बारा, बारा पंचे साठ, हे बारा पंचे आठ, बारा सक बहात्तर, सहा आणि हे शून्य किती झाले साठ, म्हणजे साठ टक्के दराने व्याज आकारला तर आपल्याला बाराशेचे पाच वर्षात किती होतात, अठ्ठेचाळीस रुपये होतात.
बघा, पुस्तकामध्ये एकदम किचकट म्हणजे एकदम किचकट करून सांगितलेलं आहे, काही बंबुरा कळत नाही. त्याच्यामुळे तुम्ही पहिले गणित समजून घ्या. जर तुम्हाला हे समजलं नसेल तर व्हिडिओ एकदा नाही परत दोनदा तीनदा चारदा बघा, तुम्हाला समजून जाईल की नेमकं साठ टक्के कसं आलं. आणि अशाच पद्धतीने पुढे दुसरे गणितं तुम्ही सोडत राहा. फक्त इथं पट म्हणलेलं आहे, चार पट म्हणलं तर आपण त्याची एक पट कमी करायची म्हणजे छत्तीसशे, पाच पट म्हणलं तर एक पट कमी करायची, सहा पट म्हणलं तर एक पट कमी करायची. कारण मूळ एक पट आपल्याला ऑलरेडी दिलेली असते, ही जी मुद्दल असते का ती एक पट असते, ती एक पट आणि इतर तीन पट असं मिळून चार पट होती ती अठ्ठेचाळीसशे. त्यामुळे व्हिडिओ जर तुम्हाला एकदा समजला नसेल तर परत परत पहा, समजून जाईल. तसेच आपल्या चॅनलला जॉईन करायला विसरू नका. तसेच आपले टेलिग्राम चॅनल आहे M P S C Baba tricks, हे टेलिग्राम चॅनलही जॉईन केलं नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण याच्या सर्व पी डी एफ तिथं टाकल्या जातात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.